नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, Agro doctor या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रगतशील शेतकरी श्री साईराम राठोड यांच्या कांदा प्लॉटवर आलेलो आहोत. मित्रांनो, त्याचा कांदा हे आज काढणीच्या अवस्थेत आहे आणि ते काढणी चालू आहे, हार्वेस्टिंग. आपण त्यांच्याकडून थोडीशी मुलाखत घेऊया आणि कशा पद्धतीने त्यांनी कांद्याचं नियोजन केलंय याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, हे शेतकरी आहेत. नमस्कार भाऊ,
नमस्कार, बोला ना साहेब.
इकडं बघा ना जरा.
नमस्कार, बोला ना.
हे तुम्ही आज जो कांदा काढताय किती महिन्याचा आहे?
हे लागवडीपासून तर आतापर्यंत याला पूर्ण झालेले दिवस आहे तीन महिने, म्हणजे नव्वद दिवस.
नव्वद दिवस. पहा मित्रांनो, नव्वद महिन्यामध्ये याने जबरदस्त असा कांदा काढलेला आहे.
नव्वद महिन्यामध्ये.
नव्वद दिवसामध्ये म्हणजे तीन महिने. अं, बरं भाऊ, तुमचं नाव सांगा ना.
हां, माझं नाव साईराम राठोड, राहणार कोळवाडी, तालुका कन्नड, छत्रपती संभाजीनगर.
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगरचे शेतकरी आहे मित्रांनो. बघा, इथं त्यांचं एक एकरमध्ये पॉली हाऊस पण आहे. फार असे प्रगतशील शेतकरी आहे ते. पॉली हाऊसमध्ये काय काय आहे? वांगी, मिरची, शिमला आहे का?
हम्म, वाल,
बर. तर मित्रांनो बघा, हा असा कांदा आहे.
टमाटर.
आज ह्या कापणीसाठी त्यांनी काढलेला आहे. बघा मित्रांनो, हा असा जबरदस्त कांदा आहे. हे बघा. बरं, काय वाटतं तुम्हाला, भाव काय राहील कांद्याचे?
भाव काय राहणार जे असेल
तुम्हाला काय अपेक्षित आहे, भाव किती मिळाला पाहिजे?
मला तर आहेत दोन हजारपर्यंत.
दोन हजार रुपये अपेक्षित आहे.
हो,
जर जास्त भेटलं तर चांगलेच आहे, है ना?
ते तर खूपच चांगलं
बरं, याला लागलेला खर्च किती आहे एकूण?
आहे. याला हा एक एकरचा प्लॉट आहे.
बघा मित्रांनो, एक एकरचा प्लॉट आहे म्हणताय आणि याला लागवडीपासून तर काढणीपर्यंत आलेला जो खर्च आहे तो किती किती म्हणले भाऊ?
याच्यामध्ये लागलेला खर्च आहे वीस हजार रुपये. वीस वीस हजार रुपये.
एवढ्या कमी पैशात कसं येईल? असं नका करू.
कमी पैशात म्हणजे तीन महिन्यात काय जास्त पैसे लागतात मग.
मग तुमची टेक्निकल आहे का स्पेशल वीस हजारात?
आणि आर
बघा मित्रांनो, हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की फक्त वीस हजार खर्च आणि या वीस हजारामध्ये त्यांनी एका एकरमध्ये जवळपास दीडशे क्विंटलच्या वर हा कांदा निघणार आहे.
साठ
हो, तुमचं ॲग्रिकल्चरमध्ये काही शिक्षण झालं आहे का?
झालं होतं पण नाही केलं ते, सोडून दिलं मी.
बरं, ठीक आहे. तरी शेतीकडे ते वळालेत आणि व्यवसायानं ते अ, पत्रकार पण आहे आणि शेती पण करतात. तर मित्रांनो, असेच बघा, अ, वीस हजार खर्चामध्ये एकरी दीडशे क्विंटलपर्यंत कांदा काढणारे हे शेतकरी आहेत. तर अ, बघा मित्रांनो, कांदा पण फार असं छान आहे बरं का. बघा, तर असंच अ, तुम्हाला वेळोवेळी अ, मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही पण कांद्याची लागवड करा, उत्पन्न काढा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून लोकांपर्यंत हा व्हिडिओ <clears throat> पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.